उमेदवार हे मोठ्या संख्येनं निवडून गेले पाहिजे, याची जबाबदारी आपल्या प्रत्येक काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, भाजपजवळ प्रचंड पैसा आहे, प्रचंड ताकद आहे, पण आपण खऱ्या अर्थानं या देशातले सामान्य नागरिक आहोत आणि आपण हे निवडणूक आपल्या मेहनतीवर जिंकू. आपले उमेदवार काही फार मोठे पैशावाले नाही आहेत किंवा मोठे मोठ्या घरचे नाही आहेत, सामान्य घरचे आपले उमेदवार आहेत. सामान्य घरच्या प्रत्येक लोकांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. या आपल्या अमरावती जिल्ह्यात आपल्याला माहीत आहे, जवळपास साजिदभाई चार नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक असेल, दलित असेल, सर्वसमावेशक पक्ष म्हणजे भारतीय काँग्रेस पक्षाची ही ओळख आज सर्वांना माहीत आहे. तरीही काही लोक जाणून बुजून काँग्रेस पक्षावर टीका करतात, काँग्रेस पक्षाला, आमच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. परंतु मला या निमित्तानं आपला जास्त वेळ घेणार नाही, कारण साजिदभाईला बोलायचं आहे. साजिदभाईच्या बऱ्याच सभा आहेत, साजिदभाई स्टार प्रचारक आहेत आणि त्यांना इथून जायचंही आहे. म्हणून मी खऱ्या अर्थानं आपल्याला या निमित्तानं आवाहन करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. जाता जाता एवढंच म्हणेल, ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान का बच्चा है तो इंसान बनेगा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो आणि खऱ्या अर्थानं आपण लोकशाहीला निवडून द्यावं, संविधानाला निवडून द्यावं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय हा आपल्या सर्वसामान्यांच्या हातात आहे, हे आपण या ठिकाणी असा निश्चय करतो. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खरंच आपले आभार मानतो. जय भीम, जय भारत.